नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. शनिवारी चुकूनही खाऊ नका हे 5 पदार्थ. शनिदेव न्याय करणारे देव मानले गेले आहे. अर्थात चांगले कर्म केल्यास चांगले फळ, तर वाईट कर्म केल्यास वाईट फळ प्रदान करतात. शनिवार हा दिवस शनिदेवाचा मानला गेला आहे आणि जर कुंडलीत शनिदोष असेल तर त्या व्यक्तीने शनिवारी काही पदार्थ असे आहेत जे खाणे टाळावे. अर्थातच शनिदेवाला खुश करायचे असेल तर शनिवारी हे पदार्थ खाऊ नये. कोणते आहे ते पदार्थ बघूया. नंबर 1, जर आपण शनिवारी दूध किंवा दही सेवन करू इच्छित असाल तर दूध आणि दह्याचे तसेच सेवन करू नये. त्यात हळद किंवा गूळ मिसळून सेवन करावे. नंबर 2, या दिवशी आंब्याचं लोणचे खाणे टाळावे, कारण कच्चा आंबा म्हणजे कैरी आंबट आणि एक प्रकारे तुरट असते आणि शनीला अशा वस्तूंचे विरोधी आहेत. नंबर 3, शनिवारी लाल मिरची वापरू नये, याने शनिदेव नाराज होतात. नंबर 4, तसेच शनिवारी चणे, उडद आणि मूग डाळ खायला हरकत नाही, परंतु मसूर डाळ खाणे टाळावे, कारण ही डाळ मंगळ प्रभावित आहे आणि याने शनीची क्रूर नजर वाढते. नंबर 5, तसेच शनिवारी नशा म्हणजेच मदिरापान करू नये, याने आपल्या कुंडलीत शनी शुभ स्थितीत असला तरी शुभ फळ प्रदान करत नाही. दुसऱ्या बाजूला याने अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. शनिवारी काय दान करावे आणि काय दान करू नये जाणून घ्या. शनिवारी काय दान करावे? ज्योतिषशास्त्रानुसार जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी शनिवारी 6 प्रकारचे धान्य दान करणे अत्यंत फायदेशीर ठरते. धान्यात गहू, तांदूळ, हरभरा, मका, ज्वारी, काळी उडीद यांचा समावेश करावा. आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी गरीब किंवा गरजूंना काळे तीळ दान करावे. तिळाचे प्रमाण 1/4 मध्ये असावे हे लक्षात ठेवा. शनिवारी मोहरीच्या तेलाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदोषापासून मुक्ती मिळवतात असे मानले जाते. मोहरीच्या तेलाचे दान कोणत्याही शनिवारी किंवा दर शनिवारी करता येते. शनिवारी लोखंडी भांड्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र या दिवशी लोखंडी खरेदी करणे शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की लोखंडाचे दान केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनिवारी काय दान करू नये? शनिवारी काही गोष्टींचे दान करणे हानिकारक ठरू शकते असे ज्योतिषशास्त्र सांगते. शनिवारी हळदीचे दान करणे अशुभ मानले जाते. या दिवशी कोणत्याही पिवळ्या वस्तूंचे दान करणे टाळावे. शनिवारी पांढऱ्या वस्तूंचे दान करू नये. पांढऱ्या वस्तूंचा संबंध चंद्राशी असल्याचे मानले जाते, त्यामुळे या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे दान करणे हानिकारक ठरू शकते. शनिवारी तांदूळ, चांदी, साखर, आदींचे दान करणे अशुभ मानले जाते. शनिवारी लाल वस्तूंचे दान करू नका. या दिवशी लाल धान्य चुकूनही दान करू नका. असे केल्याने शनिदेव नाराज होऊ शकतात असे मानले जाते. लाल रंगाचा संबंध सूर्याशी आहे. सूर्य आणि शनी यांच्या शत्रुत्वाची भावना आहे. शनिदेवाचा आवडता काळा रंग आहे, त्यामुळे शनिवारी काळ्या वस्तूंचे दान करणे चांगले मानले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.